शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्याला कापूस पिकाची वाढ झाली नाही, कापूस पीक जास्त पावसामुळे पिवळं पडलं आहे. त्याच्यासाठी उपाययोजना काय करायची ते आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो, पहिली उपाययोजना आहे ती चांगली डवरणी करून घ्या, चांगली जागा सुकणार, मऊ होणार जागा, मुळाची सुद्धा वाढ होणार. आणि एक फवारणी घ्यायची आहे, फवारणी घ्यायची आहे आपल्याला हुमिक ॲसिड, एक टॉनिक आणि कोणतं कीटकनाशक घेऊन घ्या आणि एक खताचा डोस द्यायचा आपल्याला 10-26-26, 20-20-0-13 मॅग्नेशियम. जे पिवळं पडलेलं पीक आहे ते हे चांगलं हिरवं होणार आणि चांगलं ग्रोथ होणार आपल्या कापूस पिकाची. तर मित्रांनो, आपली अशी माहिती होती. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर मित्रांनो, तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.